आनंदाची बातमी आलेली आहे. एकनाथ शिंदे सांगितलं आहे की एकनाथ शिंदे जे आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यांनी सांगितलं आहे की जे आहे सगळ्यांच्या जे आहे खात्यामध्ये 1500 येत आहे, तर जे आहे निवडणूक नंतर सगळ्यांच्या पैसे जे आहे 2000 से जे आहे 2500 नाही तर दुप्पट होणार आहे. तुम्ही काळजी करू नका. एकनाथ शिंदेने सांगितलं आहे की जर सरकारची ताकद वाढली तर 1500चे जे आहे 2000 होणार आहे, 2500 होणार आहे, जे आहे 2500 होणार आहे, नाहीतर 3000 दुप्पट पैसे तुमच्या होणार आहे महिन्याच्या. तुम्ही काळजी करू नका. फक्त ज्या इलेक्शनमध्ये जर एकनाथ शिंदे जे आहे मुख्यमंत्री बनला तर तुमचे पैसे जे आहे वाढणार आहे. तुम्ही काळजी करू नका. आतापर्यंत ज्या महिलांचे 1500 येत आहे सगळ्यांच्या खात्यामध्ये जे आहे नोव्हेंबर महिना जे जसा गेला नोव्हेंबरमध्ये जे आहे निवडणूक आहे, निवडणूकमध्ये जर एकनाथ शिंदेची पार्टी जिंकली म्हणून जे आहे शिवसेना आणि BJP आणि जे अजित पवार जिंकले तर तुमच्या खात्यामध्ये जे आहे सगळ्यांच्या खात्यामध्ये 2000 भेटणार आहे, असं जे एकनाथ शिंदेने सांगितलं आहे की त्यांची ताकद वाढली, सरकारची ताकद वाढली तर जे जे आहे 1500चे 2000 होणार आहे, 2500 होऊ शकते आणि 3000 पण होऊ शकते. तुम्हाला फक्त हे करायचं आहे की आतापर्यंत ज्या महिलांचे जे 1500 भेटते तुम्हाला काळजी करायचं नाही, सगळ्यांच्या खात्यामध्ये जे पैसे येणार आहे आणि ज्या महिलांचे पैसे नाही आलेले आहे सगळ्यांना काळजी करू नका. 10 नाहीतर 15 दिवसमध्ये सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे आणि जसं इलेक्शन नंतर सगळ्यांच्या खात्यामध्ये जे आहे 2000 येऊ शकतात. पाच जे आहे 500 जे आहे सगळ्यांच्या खात्यामध्ये जे आहे 500 महिन्याचे वाढणार आहे, अशी जे आहे शक्यता वाढ जे आहे होत आहे. तुम्ही काळजी करू नका, सगळ्यांच्या खात्यामध्ये 1500 येत आहे आणि इलेक्शन नंतर 2000 पण होऊ शकते असं सांगितलं आहे. एकनाथ जे आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे त्यांनी सांगितलं आहे की कोणत्याही प्रकारचं कोणाला जे आहे पब्लिकला घाई करायच्या नाही. सगळ्यांच्या जे आहे निवडणूक नंतर जसं जे आहे निवडणूक आले एकनाथ शिंदे तर सगळ्यांच्या खात्यामध्ये जे आहे पैसे जे आहे वाढू शकते. तर तुम्ही काळजी करू नका. आतापर्यंत ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह नाही झालेला आहे तर तुम्ही काळजी करू नका. 10-15 दिवसमध्ये सगळ्यांच्या ज्या खात्यामध्ये पैसे येणार आहे, तुम्ही काळजी करू नका. ज्या महिलांच्या खात्यामध्ये 1 रुपया पण नाही आलेला आहे तर तुम्ही काळजी करू नका. 2-4 दिवसमध्ये जे आहे एक तिसऱ्या टप्प्याचा पैसा येणार आहे. तुम्ही काळजी करू नका, सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसा येणार आहे. Please subscribe channel and share to your friend.